नमस्कार, माझे नाव आहे सिद्धी संदीप देशमुख. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao असे आहे. माझी शाळा खूप सुंदर आहे आणि माझ्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवण्यात येतात. ते उपक्रम अगदी सुंदर असतात. त्यातलाच हा उपक्रम. या उपक्रमाचे नाव आहे शालेय वाचनालय. आमच्या वाचनालयामध्ये सुंदर सुंदर गोष्टीची पुस्तके असतात. गोष्टी, कलाकारांची, शास्त्रज्ञांची व इतर गोष्टीची पुस्तके असतात. त्यातलंच हे पुस्तक. या पुस्तकाचे नाव आहे गोष्टीरूप चाणक्य व या पुस्तकाचे लेखक आहेत राजेंद्र खीर. आणि या पुस्तकाची किंमत 150 रुपये आहे. पण जसे या पुस्तकाची किंमत आहे तसे या पुस्तकामध्ये दिलेसुद्धा आहे. हे पुस्तक खूप सुंदर आहे. या पुस्तकामध्ये चाणक्याच्या जीवन प्रभावावर काही गोष्टी दिलेल्या आहेत. तर हे पुस्तक खूप सुंदर आहे आणि झपाझप पावलं टाकत राजा धनानंद आपल्या सिंहासनावर येऊन थांबला. ओठ थरथरत होते. तो म्हणाला की, महामंत्री चाणक्य, तुम्ही तुमचे काम बरोबर करत नाही. मला वाटतं तुम्ही तुमच्या काम बरोबर करायला हवे. तेव्हा चाणक्य म्हणाला, चुकी झाली महाराज. आणि तो असा म्हटला, चाणक्य म्हटला की, चुकी झाली महाराज. राजा धनानंद त्याच्या नावाप्रमाणे अगदी धनाला लोभी होता. त्याला धन इतके हवेसे होते की तो प्रजाविषयी त्याला काहीही वाटत नव्हते. तो नेहमी धनावर म्हणजे त्याला धन कसे मिळवायचे हे बघत असे. त्याला प्रजेहून काहीही घेणे देणे नव्हते. त्याला धन अगदी हवेसे होते. तर राजा धनानंदच्या या स्वभावामुळे प्रजा अगदी त्रस्त होती. प्रजेला अगदी त्रास होत होता, कारण राजा धनानंद हे त्याचे काम नीट पार पाडत नव्हता. तर राजा धनानंद असा म्हणाला की, चाणक्य असा म्हणाला की, राजा राजा राजा, तुम्ही तुमचे काम बरोबर करत नाही आहे. तुम्हाला तुमचे काम बरोबर करायला हवे. तेव्हा राजा म्हणाला, महामंत्री, तुम्ही मला माझे काम शिकवू नका. मी माझे काम नीट पाडत आहोत. तुम्ही मला शिकवायचा प्रयत्न करू नका. आणि एवढं बोलला. तेव्हा चाणक्य म्हणाला, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही अगदी धनाचे लोभी आहात. हे म्हटल्यावर राजाला अगदी राग आला आणि तो म्हटला की तुम्ही तुमचे काम बरोबर, तुम्ही मला हे शिकवू नका, नाहीतर तुम्ही या राज्याच्या बाहेर काढले जासाल. तेव्हा चाणक्य असं म्हटला, राजा धनानंद हे हे म्हण तेव्हा तेव्हा चाणक्य पुन्हा म्हणाला, आपले राजा धनानंद, तुम्ही तुमचे काम बरोबर पार पाडत नाही आहे. ग्रीक देशाचे सैनिक आपल्यावर हल्ला करत आहेत. कारण राजाला धनाचे इतके लोभ होते की तो आसपासचे राज्य लुबाडण्याचे, आसपासच्या राज्यावर आक्रमण करून त्यांची लूटपाट करत असे व त्या त्या राज्याची अगदी लूटपाट करत असे. म्हणून आसपासचे राज्य त्याच्यावर खूप रागावलेले होते. त्याच जवळचं एक राज्य ग्रीक देश, त्या ग्रीक देशातला एक सैनिक जो अगदी चालाक होता. राजा चाणक्य म्हणाला, जेव्हा त्याने असं म्हटलं की तुम्ही धनाचे लोभी आहात, तेव्हा राजा म्हणाला, महामंत्रीला बाहेर काढावे, राज्याच्या बाहेर काढण्यात येत आहे आणि काढण्यात येत आहे. चाणक्य म्हटला, मला बाहेर काढू नका. तो तो खूप म्हटला, पण राजाने काही त्याची एकही गोष्ट ऐकली नाही आणि राजाने काही त्याची एकही गोष्ट ऐकली नाही व त्याला बाहेर काढले. तो म्हणाला, राजा राजा, तुम्ही माझे ऐकत नाही, तुम्हाला नंतर खूप पछतावा होणार आहे. आणि ते दोन शिपाई त्यांच्या दंडाला धरून राज्याच्या बाहेर दरबाराच्या बाहेर काढायच्या मागे लागले होते. तेव्हा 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 राजा धनानंद तेव्हा चाणक्याची शेंडी सुटली व चाणक्याची शेंडी सुटली. तो एकदम झटपटला आणि झटपटला. धन्यवाद.